सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. उदगाई उदचा जयघोष आणि भंडाऱ्याची उधळण करत राधानगरी तालुक्यातील कौलव इथली रेणुका देवालयाची आंबील यात्रा हजारो भाविकांच्या उपस्थितीत संपन्न झाली. यात्रेच्या निमित्तानं मंदिर विद्युत रोषणाईनं उजळून निघालं होतं. कर्नाटकातील सौंदलगा इथल्या रेणुका देवीची भंडारा यात्रा संपन्न झाल्यानंतर तिसऱ्या दिवशी कौलव इथल्या रेणुका देवालयाची आंबील यात्रा होते. शनिवारी सौंदलग्यातील भंडारा यात्रा पार पडली. कौलवमधील रेणुका मंदिरात आज सकाळपासूनच आंबील यात्रेसाठी भाविकांनी गर्दी केली होती. गावातून मानाच्या अश्वाची मिरवणूक काढण्यात आली. महिला डोक्यावर आंबील घुगऱ्याच्या भरलेल्या घागरी आणि दही भाताचं नैवेद्य घेऊन रेणुका मंदिराकडे लवाजम्यासह आल्यानंतर मंदिराच्या पाच प्रदक्षिणा काढण्यात आल्या. विविध धार्मिक कार्यक्रमानंतर आरती संपन्न झाली आणि सर्वांनी श्रीफळ देऊन प्रसादाचं वाटप केलं. या यात्रेसाठी ग्रामस्थांसह माहेरवाशिणी मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. सर्वांना दर्शन व्यवस्थित मिळावं यासाठी रेणुका देवस्थान कमिटीनं नेटकं नियोजन केलं होतं.